फक्त 2 पदार्थ वापरून आज आपण आंब्याचे असे मस्त पेढे बनवणार आहोत, तेही घरच्या घरी. अगदी दुकानात मिळतात तसेच मथुरा पेढे आज आपण आंब्यापासून बनवणार आहोत. आंब्याचा स्वाद तर ह्या पेढ्यांमध्ये येईलच, त्याचबरोबर आणखीन 2-3 प्रकारचे स्वाद तुम्ही ह्या पेढ्यांमध्ये घेऊ शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे झटपट तयार होते. फक्त एक आंबा आणि आणखी एक पदार्थापासून आपण अर्धा किलोपेक्षा जास्त पेढे घरच्या घरी तयार करू शकतो. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आंब्यापासून पेढे बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा एक हापूस आंबा घेतला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा गोड आंबा इथे वापरू शकता. आता हा आंबा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हा हापूस आंबा 200 ग्रॅम एवढा आहे. आता हे आंब्याचे मी सुरीने असे काप करून घेतले आहेत, जेणेकरून त्यातला गर सहज बाहेर निघेल. तुम्हाला जर आंब्याची सालं काढून काप करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. इथे मी सर्व आंबा कापून घेतला आहे. आता तो एका मिक्सरमध्ये मी घालून घेणार आहे आणि मिक्सरला आपल्याला हा फक्त फिरवून घ्यायचा आहे, दूध पाणी काहीही न घालता. हे बघा, इथे मी मिक्सरला आंबा फिरवून घेतला आहे. अगदी मऊसूद ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आता ही आंब्याची पेस्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता इथे मी 200 ग्रॅम एवढं ताजं पनीर घेतलं आहे. दुकानात जे 200 ग्रॅमचा ब्लॉक मिळतो पनीरचा, तोच इथे मी वापरला आहे. आता हे पनीर आपण 2-3 तुकड्यांमधून कट करून घेऊया. हा पनीर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, पण आज मी इथे किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्याने करायचं आहे. फक्त आपल्याला पनीर बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थित शिजवता येईल. इथे मी एक पनीरचा तुकडा असा किसून घेतला आहे. याच पद्धतीने सगळं पनीर मी इथे किसून घेणार आहे. असंच पनीरचं टेक्स्चर मिक्सरमध्ये फिरवल्यावर सुद्धा येतं. आता गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. शक्यतो जाड बुडाचं भांडं किंवा नॉनस्टिक कढई वापरा. आता ह्यामध्ये आपण जे किसलेलं पनीर आहे ते संपूर्ण घालून घ्यायचं आणि फक्त 1 चमचा भरून ह्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे, जेणेकरून पनीर आपल्या भांड्याला चिकटणार नाही. आधी मी गॅस लावला नव्हता, आता गॅस चालू केला आहे आणि मंद आचेवर पनीर हे आपल्याला या तुपासोबत परतवून घ्यायचं आहे. हळूहळू पनीर मऊ व्हायला सुरुवात होईल, अगदी 1 ते 2 मिनिटातच. इथे मंद आचेवरच मी 1 ते 2 मिनिटं पनीर असा तुपासोबत परतवून घेतला आहे आणि आता बघा पनीरचं टेक्स्चर कसं आलं आहे. रवाळ तर आहेच पनीर, त्याचसोबत पनीर मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी मेजरमेंट कपचा अर्धा कप एवढी साखर घालणार आहे. आंबा तुम्ही घेताय तो किती प्रमाणात गोड आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता साखर सुद्धा या पनीरसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळूहळू साखरेला पाणी सुटायला लागेल आता इथे गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर विरघळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनिटात साखर पूर्णपणे अशी विरघळली जाते. आता साखर घातल्यानंतर आपलं पनीरचं टेक्स्चर बघा आणखीनच रवाळ झालं आहे, अगदी मस्त तयार झालं आहे. आता हे साखरेतलं पाणी पूर्णपणे आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पनीरचा रंग हळूहळू बदलायला सुरुवात झाली आहे. पनीर शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता आपल्याला या पनीरचा रंग हलकासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे पनीर परतवून घ्यायचं आहे. पुढच्या 1 मिनिटातच बघा पनीरमधलं पूर्णपणे साखरेचं पाणी कोरडं झालं आहे. अगदी पनीर आपला आता कोरडा कोरडा झाला आहे आणि पनीरला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. मथुराचे पेढे हे थोडेसे डार्क ब्राऊन कलरचे असतात, त्यामुळे तसा पनीरला रंग येईपर्यंत आपल्याला पनीर परतवून घ्यायचं आहे. कढई आता खूप गरम झाली आहे, त्यामुळे पनीरचा रंग बदलायला वेळ लागणार नाही. पुढच्या 1-2 मिनिटातच पनीर छान असा ब्राऊन रंगावर आपला तयार होईल. आणखीन 2 मिनिटांनी बघा पनीरला कसा मस्त रंग आला आहे आणि पनीर सुद्धा पूर्णपणे कोरडा झाला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला पनीर करपवायचं नाही. इथे मस्त आपलं पनीर तयार झालं आहे. आता हे ब्राऊन झालेलं पनीर मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. त्यासाठी ते एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. असंच कढईत ठेवलं तर पनीर आपलं जळू शकतं. फक्त 2 मिनिटं मी थांबणार आहे आणि पनीर आपलं हलकंसं थंड करून घेणार आहे. इथे 2 मिनिटं झालं आहे, पनीर हलकंसं आपलं थंड झालं आहे. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व परतलेलं पनीर मी घालून घेणार आहे आणि छान याची बारीक आपल्याला पूड करायची आहे. ओरिजिनल रेसिपीमध्ये दूध पहिले फाडावं लागतं आणि नंतर त्याचा मावा बनवायला लागतो आणि नंतर त्याचे पेढे बनवले जातात. पण आज मी फक्त 2 पदार्थ वापरून तुम्हाला मथुराचेच पेढे पण ते मँगो फ्लेवरमध्ये कसे बनवायचे हे दाखवले आहे. एक वेगळा ट्विस्ट दिला आहे. मँगोचा सीझन अजून चालू आहे, त्यामुळे अशा प्रकारचे पेढे तुम्ही नक्कीच घरात बनवू शकता. खूप सोपी पद्धत मी सांगितलेली आहे आणि कमीत कमी साहित्यात सुद्धा. इथे बघू शकता थंड झालेलं पनीर मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. जसं पेढ्यांना टेक्स्चर असतं तसंच टेक्स्चर या पनीरमुळे येतं. आता गॅसवर पुन्हा एकदा कढई मी ठेवली आहे आणि ह्यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. आणि ह्यामध्ये मगाशी जो आपण मिक्सरला फिरवून आंब्याचा गर केलेला तो संपूर्ण घालायचा आहे. आता हा आंब्याचा गर फक्त आपल्याला अर्धा मिनिट परतवून घ्यायचा आहे, खूप जास्त परतवायचा नाही. आपल्याला हा गर एवढा परतवायचा आहे की फक्त आंब्याच्या गराला एक चमक आली पाहिजे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्यामध्ये आपण जी पनीरची पावडर तयार केलेली ती घालायची आहे.
गॅस जर चालू ठेवला तर ह्यामध्ये गुठळ्या बनवू शकतात, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतला आहे. आता ही पावडर व्यवस्थित आपल्याला या आंब्याच्या गरामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदा पावडर मिक्स झाली की अगदी माव्याचा फ्लेवर येण्यासाठी ह्यामध्ये मी 2 चमचे भरून मिल्क पावडर घालणार आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर घरात जर काजू असतील तर काजूची पूड मिक्सरला करून सुद्धा मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही घालू शकता. त्यामुळे छान घट्टपणा सुद्धा येईल आणि एक छान अशी माव्याची चव सुद्धा या पेढ्यांना येईल. आता इथे गॅस बंदच आहे आणि ही मिल्क पावडर सुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेणार आहे. मिल्क पावडरच्या सुद्धा गुठळ्या लगेच बनू शकतात गरम मिश्रणामध्ये, त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. आता इथे मिल्क पावडर सुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव झाली आहे. आता गॅस मी चालू करून घेणार आहे. गॅसची आच आपल्याला मंद आचेवरच ठेवायची आहे आणि हे मिश्रण सतत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त. 2 ते 3 मिनिटातच ह्या मिश्रणाचा गोळा बनायला सुरुवात होईल आणि हे जे मिश्रण आहे ते कढई सोडायला सुरुवात करेल. आता पेढे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्यासाठी थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आणि हलकंसं पसरवून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित लगेच थंड होईल. तोपर्यंत आपण हे मिश्रण सतत परतत राहूया. इथे मिश्रण प्लेटवरचं थंड झालं आहे. आता ते मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, असं मिश्रणाचा गोळा झाला पाहिजे आणि अजिबात चिकट आपल्याला हाताला लागलं नाही पाहिजे, कुठेही चिकटलं नाही पाहिजे. मिश्रण व्यवस्थित गोळा झाला की समजायचं पेढे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात हे मिश्रण शिजायला, जास्त वेळ लागत नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्यामध्ये मी अर्धा चमचा भरून वेलची पूड घालून घेणार आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. इथे आपलं आंब्याच्या पेढ्याचं मिश्रण तयार आहे. किती मस्त टेक्स्चर आलं आहे बघा, जसं दुकानात खवा असतो तसंच. आपण काहीही यामध्ये घातलं नव्हतं, फक्त पनीर आणि आंब्याचा वापर केलेला. आता हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि थोडंसं पसरवून घेणार आहे, म्हणजे ते हलकंसं थंड होईल. खूप जास्त थंड आपल्याला करायचं नाही, फक्त कोमट करायचं आहे. एखाद मिनिटानेच हलकंसं मिश्रण पेढ्याचं कोमट झालं आहे. आता ते व्यवस्थित मी एकजीव करून घेणार आहे. आता या मिश्रणाला लावण्यासाठी मी इथे बुरा साखर घेतली आहे किंवा तगार सुद्धा म्हणतात. मी इथे ही घरातच तयार केलेली आहे, ही दुकानात सुद्धा मिळते. तुम्ही ह्याच्याऐवजी कॅस्टर शुगर घेतली तरीही चालेल. तुम्हाला जर ही बुरा साखरची रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण पेढे बनवून घेऊ. ह्या पेढ्यांचा आकार थोडासा लांबट असतो, त्यामुळे छोटासा लिंबा एवढा गोळा घेऊन मी हलकासा त्याला लांबट आकार देणार आहे आणि ह्या साखरेमध्ये हा पेढा घोळवून घेणार आहे. पहा किती मस्त आपले मथुराचे पेढे तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व पेढे सुद्धा बनवून घेणार आहे. तुम्हाला ही माझी आजची आंब्याचे मथुरा पेढे बनवण्याची रेसिपी कशी वाटली, हा ट्विस्ट कसा वाटला नक्की मला कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व नवीन आणि वेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे मी सर्व पेढे तयार करून घेतले आहेत, ते आता मी सर्व करून घेते. तुम्ही सुद्धा आंब्याचे हे असे पेढे बनवून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. खूप मस्त आणि स्वादिष्ट तयार होतात आणि फक्त आपण 2 पदार्थापासून हे तयार केले आहेत आणि अगदी सोपी रेसिपी आहे. आणि विशेष म्हणजे हे पेढे कमी साहित्यात आणि झटपट असे तयार होतात. दुकानापेक्षा स्वादिष्ट पेढे घरच्या घरी आपण सुद्धा तयार करू शकतो आणि फक्त १ आंबा आणि पनीरपासून अर्धा किलोपेक्षा जास्त हे पेढे तयार करून होतात. यातला एक पेढा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, त्यावरूनच तुम्हाला अंदाज येईल किती मस्त मऊ लुसलुशीत हे पेढे तयार झाले आहेत. या पेढ्यांचं टेक्स्चर बघा, अगदी मथुरा पेढ्यांचं असतं तसंच आलं आहे आणि ते सुद्धा आपण फक्त पनीर घालून बनवलं आहे. घरात फक्त १ आंबा आणि पनीर असेल तर हे पेढे तुम्ही सुद्धा करून बघा, खूप स्वादिष्ट होतात. अगदी आंब्याची चव येते, कलाकंद, संदेश, मथुरा पेढे आणि धारवाड पेढे सगळ्यांचा स्वाद एका पेढ्यामध्ये येतो. घरात काही फंक्शन असेल, शुभकार्य असेल तर बाहेरून आपण पेढे आणतोच, त्यापेक्षा हे घरच्या घरी असे मस्त पेढे तयार करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.